मागील भांडणाचा राग मनात धरून सोलापुरात तरुणाचा खून. मागील भांडणाचा राग मनात धरून अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास शेळगी इथं राहणाऱ्या एका वीस वर्षीय तरुणाचा कपाळावर, डोक्यात, डोळ्यावर लोखंडी स्टीलच्या स्टँडनं वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. युवराज प्रभुलिंग स्वामी, वयवर्ष वीस, राहणार शिवगंगा नगर शेळगी असं त्या तरुणाचं नाव आहे. या घटनेची हकीकत अशी की येथील शिवगंगा नगर इथं राहणाऱ्या युवराज प्रभुलिंग स्वामी व संशयित आरोपी विजय उर्फ सोनू बनसोडे आणि सुजल मरबे, दोघे राहणार दहिटणे, यांच्यात मैत्री होती. युवराज स्वामी हा रिक्षा चालक असल्याचं समजतंय. त्यांच्यात यापूर्वी भांडण झालं होतं. घटनेच्या दिवशी या भांडणाचा राग मनात धरून अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास विजय बनसोडे व प्र- सुजल मरबे या दोघांनी युवराज यास मोटरसायकलवर बसवून रात्री नऊच्या सुमारास शेळगीत दहिटणे रस्त्यावरील निर्मल डेव्हलपर्सच्या प्लॉटिंग होत असलेल्या मोकळ्या जागेत नेऊन युवराज स्वामी यास मारहाण केली. त्याच्या कपाळावर, डोक्यावर, डोळ्यावर गंभीर स्वरूपाचे वार केले. ही घटना जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना कळताच संपूर्ण पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचले. गंभीर बेशुद्ध अवस्थेत त्या तरुणास उपचाराकरता शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. याबाबत त्याचा भाऊ नागेश प्रभुलिंग स्वामी, वयवर्ष अठरा, यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात विजय बनसोडे व सुजल मरबे या दोघांनी माझ्या भावाचा खून केल्याची फिर्याद जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दिलाय. दरम्यान जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पथकानं रातोरात कौशल्यपूर्ण तपास करून दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेतलाय. पुढील तपास मंद्रुप पोलीस निरीक्षक शेख करत आहेत.